नमस्कार महाराष्ट्र, आजच्या या व्हिडिओमध्ये अशी एक घटना आपण पाहणार आहोत ज्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी घडलेला आहे हा धक्कादायक प्रकार. पहा, वर्ग सुरू असताना, वर्गामध्ये शिक्षक असताना हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे. दोन मुलं, दहावीच्या वर्गात शिकणारी दोन मुलं, तर पहा दहावीच्या वर्गात शिकत असणाऱ्या दोन मुलांमध्ये हा संपूर्ण घटना प्रकार घडलेला आहे. वर्गात शिक्षक असताना ही घटना घडलेली असून ही घटना नक्कीच आपल्याला विचार करायला लावणारी आणि पहा महाराष्ट्राला हादरवणारी अशा प्रकारची आहे. वर्गामध्ये दोन मित्र, असे मित्र जे क्लासमेट आहेत, एक या क्लासमेट असणाऱ्या मित्राने एका मित्राने दुसऱ्या मित्राचा गळा चिरून हत्या केलेली आहे. तर हा संपूर्ण थरारक प्रकार जो आहे तो पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी घडलेला आहे. पहा आता या घटनेला नेमकं जबाबदार कोण? जो हल्ला करणारा मुलगा आहे तो का समाजाची बदलत चाललेली मानसिकता? महाराष्ट्रामध्ये पहा काही दिवसापूर्वी अडीच ते तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतो, त्यानंतर त्याची तिची हत्या होते आणि त्यानंतर काही दिवसामध्येच अशा पद्धतीने वर्गामध्ये शिक्षक असताना एका मित्राने दुसऱ्या मित्राची गळा चिरून हत्या केल्याचा प्रकार समोर आलेला आहे, उघडकीस आलेला आहे. पहा आता सध्याचं युग जे आहे ते या ठिकाणी आपण म्हणत असतो की स्पर्धेचं युग आहे, कॉम्पिटिशनचं युग आहे. त्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत खाजगी शिकवणी, वेगवेगळे क्लासेस पालक आपल्या मुलांना लावत असतात. परंतु या क्लासेसमध्ये, या शिकवणीमध्ये मुलांच्या मध्ये आणि पालकांमध्ये जो संवाद आहे तो दुरावत चाललेला आहे. मग ती मुलं लहान असो किंवा मोठी असो, आपल्या मुलांमध्ये पालकांनी संवाद केला पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांशी संवाद केला पाहिजे. त्यांचं काय चाललेलं आहे, ते शाळेत कोणत्या वेळेला जातात, कधी परत येतात, शि ट्युशन नं ट्युशनमध्ये त्यांचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, आपली मुलगी असो मुलगा असो, पालकांनी या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण पाहू शकता ही धक्कादायक जी घटना आहे ती घडलेली आहे. दहावीत शिकणाऱ्या मुलांमध्ये, दोन मुलांमध्ये ही घटना घडलेली आहे. तर हीच आहे ती जागा ज्या ठिकाणी एका निष्पाप जीवाचा मृत्यू झालेला आहे. पहा, वर्गात शिक्षक असताना हा घटनाक्रम घडलेला आहे. मी वारंवार सूचित करत आहे, याचं कारण म्हणजे नक्कीच ही गोष्ट संपूर्ण महाराष्ट्राला धक्का देणारी आहे. आपण म्हणतो आपली मुलं शाळेमध्ये आहेत म्हणजे सेफ आहेत, सुरक्षित आहेत, ट्युशनला आहेत म्हणजे ते काहीतरी शिकत आहेत, एका सुरक्षित ठिकाणी ते आहेत. परंतु या घटनेवरून आता पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालेला आहे, खरंच आपले मुलं सु सुरक्षित आहेत का? कारण ही जी घटना घडलेली आहे पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी एका कोचिंग क्लासमध्ये संस्कार कोचिंग क्लासेस नावाचा क्लास होता आणि या क्लासमध्ये हा संपूर्ण घटनाक्रम घडलेला आहे. पहा, वर्गामध्ये मॅडम असताना एका मुलाने दुसऱ्या मुलाची गळा चिरून हत्या केलेली आहे. या आहेत त्या क्लासच्या मॅडम आणि या मॅडम वर्गामध्ये असताना मुलाने गळा चिरून हत्या केलेली आहे. पाहू शकता मॅडमच्या मांडीवर या ठिकाणी रक्ताचे किती मोठ्या प्रमाणात डाग आहेत, कारण एका मित्राने दुसऱ्या मित्राची हत्या गळा चिरून केलेली आहे. सुरुवातीला त्याने गळ्यावरती वार केले, त्यानंतर पोटामध्ये देखील वार केले. ज्यावेळेस हा प्रकार झाला त्यावेळेस मॅडमनं संपूर्ण ही प्रक म्हणजे संपूर्ण हा प्रकार पाहिल्याच्या नंतर तात्काळ त्यांनी त्या मुलाला उपचारासाठी बाहेर आणलं, उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी वर्गाच्या बाहेर आणलं. आणि हा जो तरुण तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहात, या तरुणाने देखील घाई केली त्या मुलाला हॉस्पिटलला नेण्यासाठी. ज्यावेळेस या तरुणाने त्याला पहिल्या हॉस्पिटलला नेलं त्यावेळेस त्या ठिकाणी नकार देण्यात आला, कारण त्या ठिकाणी मुलाची जी परिस्थिती होती ती फार गंभीर होती. त्या हॉस्पिटलमध्ये त्याला घेतलं गेलं नाही. त्यानंतर त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्या अगोदरच त्या मुलाचा जो आहे तो प्राण गेलेला होता, जीव गेलेला होता. अशा पद्धतीचा हा थरारक प्रकार पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी असणाऱ्या संस्कार कोचिंग क्लासेसमध्ये घडलेला आहे. आता हा संपूर्ण प्रकार घडण्यामागे कारण काय, तर हे कारण जर तुम्ही जाणून घ्याल तर नक्कीच तुम्ही थक्क व्हाल. पहा, हे जे संपूर्ण घटना घडलेली आहे याच्या मागे कारण फक्त आणि फक्त क्षुल्लक कारणावरून, क्षुल्लक गोष्टीवरून त्या दोन मित्रांमध्ये तीन दिवसापूर्वी वाद झालेला होता आणि याच वादाचा रा या वादाचा जो राग होता तो मुलाने मनामध्ये धरला, मित्राने मनामध्ये धरला आणि याच रागावरून त्या दुसऱ्या मित्राचा, आपल्या वर्गमित्राचा मुलाने गळा चिरून हत्या केलेली आहे. खूप धक्कादायक हा आहे हा संपूर्ण प्रकार. आपली मुलं कोणत्या शाळेत शिकतात, कोणत्या क्लासेसला जातात याकडे पालकांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण जर त्या क्लासमध्ये तीन दिवसापूर्वी जे भांडण झालं होतं, जो वाद झाला होता त्याकडे जर लक्ष केंद्रित झालं असतं तर नक्कीच ही घटना होताना कुठंतरी टाळता आली असती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे पालकांनी काय करायचं आहे, आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे. पहा, ट्युशन क्लासेसमध्ये त्यांना फक्त बिझी ठेवायचं नाही तर त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. कारण आजकाल मोबाईल, टी व्ही, इंटरनेट या सर्व गोष्टींमध्ये समाजातील आणि आपल्या कुटुंबामधील संवाद जो आहे तो संपत चाललेला आहे आणि या संवाद संपत चालल्यामुळेच अशा प्रकारची मानसिकता मुलांमध्ये निर्माण होत आहे. मुलांच्या मानसिकतेचं कारण संपत चाललेला संवाद हा कुठंतरी असू शकतो. जर तुम्ही तुमच्या मुलांशी संवाद साधला, त्यांच्या शी बोललात, आज वर्गामध्ये काय झालं, आज ट्युशनमध्ये काय झालं, तर मुलं तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलतील, काय झालं काय नाही हे तुम्हाला सांगतील. त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा आपली मुलं नेमकं काय करतात काय नाही. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, पालकांना देखील काही गोष्टी लक्षात घेण्याची गरज आहे. समाज आता बदलत आहे, युग आहे कॉम्पिटिशनचं, स्पर्धेचं युग आहे, म्हणून आपल्या मुलांवर शिक्षणाचा नको तेवढा ओझं जे आहे, नको तेवढा बोजा जे आहे तो टाकायला नाही पाहिजे. कारण आपल्या मुलाची मानसिकता, मुलाची कुवत ओळखूनच त्याला तुम्ही पुढे त्याच्यावरती हे जे शिक्षणाचं ओझं आहे ते टाकलं पाहिजे. कारण प्रत्येकच मुलगा डॉक्टर, इंजिनियर हा होणार नाही. त्यामुळे पालकांनी देखील आपल्या मुलाची मानसिकता, त्याची कुवत या गोष्टी लक्षात घेऊन त्याच्या शिक्षणावर, त्याच्या ट्युशन्सवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. पहा.